Shri Renuka मातेची Aarti. लोलो लागला आंबेचा, भेदाभेद कैचा, आला कंटाळा विषयाचा, धंदा मूळ मायेचा, प्रपंच खोटा हा मृग पाणी घोर फिरतो प्राणी, कन्या सूत दारा धन माझे मिथतो अंती नेतील हे यमदूत नै सांगे कोणी, निर्गुण रेणुका कुलदेवी जपतो मी निर्वाणी. पंचभूताचा अधिकार केला से सत्वर सत्वरम, नैनी देखिला आकार अवघ्या तो ईश्वरम, नाही सुख दुःख देहाला कैसा अहंकार, पाहे परमात्मा तो ज्ञानी भासे शून्याकार. लोलो लागला आंबेचा, भेदाभेद कैचा, आला कंटाळा विषयाचा, धंदा मूळ मायेचा, घ्याता मुद्रा ही उन्मानी लागे अनुसंधानी, निद्रा लागली अभिज्ञानी जे काय निरंजनी, लीला वर्णिता स्वरूपाची, शिनली शेषवाणी देखिली भवानी, जननी त्रैलोक्य पावनी. लोलो लागला आंबेचा, भेदाभेद कैचा, आला कंटाळा विषयाचा, धंदा मूळ मायेचा, गोंधळ घालील मी आंबेचा, घोष अनुहाताचा, दिवट्या उजळूनिया सदोदित पोत चैतन्याचा, अह सोह हे उदो बोलाच्या उदो अह सोह हे उदो उदो बोला चारी वाचा. लोलो लागला आंबेचा, भेदाभेद कैचा, आला कंटाळा विषयाचा, धंदा मूळ मायेचा, पाहता मुळपीठ पर्वत सकळा मंडे श्रेष्ठ, इथे जगदंबा अवधूत दोघे भोपी भट, जेथे मोवाळे विंजाळे प्रणिता पाणी लोट, इथे तानाजी देशमुख झाला ब्रह्मनिष्ठ. लोलो लागला आंबेचा, भेदाभेद कैचा, आला कंटाळा विषयाचा, धंदा मूळ मायेचा. बोल रेणुका माता की जय.